मुंबई ते पंढरपूर करत, pandharpur te tuljapur करत आणि तुळजापूर ते आपण आता येऊन पोहोचलोय श्री स्वामी समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या अक्कलकोट भूमीवर. 1857 ते 1878 पर्यंतचा तब्बल 21 वर्षांचा स्वामींचा सहवास या अक्कलकोट भूमीने अनुभवला आहे. आपण सर्वप्रथम आलोय या समाधी मठामध्ये, कारण आज आम्ही इथे अभिषेक करणार आहोत.
भूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
समाधी मठामध्ये आपण आता अभिषेक केला. तुम्हाला जर येथे येऊन अभिषेक वगैरे करायचा असेल तर मी खाली गुरुजींचा नंबर देईन, तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून अभिषेक करायचा असेल तर इथे त्यांना अगोदर इन्फॉर्म करून तुम्ही इथे येऊन अभिषेक करू शकता. आणि इथे बऱ्याचदा काय होतं, लोक येतात वटवृक्ष देवस्थानाला भेट देतात आणि तसेच निघून जातात. तर इथे समाधी मठ आहे स्वामींचा, इथे समाधी घेतली होती त्यांनी. तर तुम्ही अक्कलकोटला आला तर या ठिकाणी तुम्ही आवर्जून या, आवर्जून भेट द्या. आणि आता आपण बघणार आहोत समाधी मठाला लागूनच असणारा हा चोळप्पा महाराजांचा वाडा.
जय जय शंकर नमामि शंकर जय शिव शंकर नमामि शंकर परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ मोक्षदायका श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
तर हे स्वामींचं मूळ समाधीस्थान आहे. तुम्ही पोथीत ऐकलं असेल चोळप्पा बाळप्पा किंवा सिरियलमध्ये कुठेतरी सिरियल बघत असाल आता, त्यामध्ये चोळप्पा बाळप्पा हे असं नाव उल्लेख आहे. तर हे मंदिर आधी चोळप्पा महाराजांचं घर होतं. स्वामी जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटला आले ते खंडोबाच्या मंदिराच्या तिथे बसस्टँडच्या तिथे आहे खंडोबा मंदिर. मग तिथून स्वामी चोळप्पा महाराजांच्या घरी आले. घरात यायच्या आधी स्वामींनी चोळप्पा महाराजांना सांगितलं की बाबा चोळप्पा, मी तुझ्या घरी किती दिवस राहणार मला माहीत नाही आणि मी सांगणारही नाहीये. माझी इच्छा जितके दिवस राहावं असं वाटेल तितके दिवस मी राहणार आहे. जर तुझी तयारी असेल मला सांभाळायची तर तुझ्या मी घरी येतो, नाहीतर मी इथूनच निघतोय परत. तर चोळप्पा महाराजांनी सांगितलं, महाराज मला नेमकं तुम्ही कोण आहात मला माहीत नाही, पण एवढं मात्र मला नक्की माहीत आहे की तुमचं आणि माझं काहीतरी नातं आहे आणि तुम्ही कोणीतरी थोर पुरुष आहात, एवढं इतकं मला माहीत आहे. आणि अतिथी देवो भव आपल्या घरी आपली पद्धत असते, तर त्यामुळे तुम्ही माझ्या घरी या, मी तुमची जितके दिवस राहाल तितके दिवस मी सेवा करेन. फक्त माझी अडचण एवढी आहे की माझी परिस्थिती खूप गरिबीची आहे. तुम्हाला मी तुमचा राजेशाही थाट म्हणा जो बाकीचे सर्व करता तसं मी करू शकणार नाही. गरीब माणूस आहे, रोजची अर्धी भाकरी मी कमवून खातो. तर स्वामींनी सांगितलं त्याची तू काळजी करू नको, जर तू उपाशी असशील तर मीही उपाशी बसेन, तू जर खाल्लास तर मीही जेवण करेन. मग असं बोलल्यावर मग स्वामी चोळप्पा महाराजांच्या घरी आले आणि एक नाही दोन नाही तर 21 वर्ष स्वामींनी चोळप्पा महाराजांच्या घरी वास्तव्य केलं. म्हणजे स्वामी चोळप्पा महाराजांच्या घरी 21 वर्ष राहिले आणि 21 वर्षानंतर स्वामींनी चोळप्पा महाराजांना सांगितलं की बाबा चोळप्पा, आता मी इथनं निघतोय, तुला जर काय हवं असेल तर मागून घे, धन दौलत पैसा सोनं नाणं जमीन जायदाद इस्टेट. तुम्ही जे काही पोथी किंवा सिरियल बघितलं असेल वाचलं असेल तर त्यामध्ये स्वामींनी जे काही लीला दाखवलेल्या आहेत तर ते या परिसरामध्येच दाखवलेले आहेत. हे चोळप्पा महाराज त्यांचा फोटो हा, म्हणजे ह्यांच्यासाठी स्वामी अक्कलकोटला आले होते.
आपण आलोय आता अक्कलकोट स्थानकाच्या समोर असलेल्या या खंडोबा मंदिरामध्ये. या मंदिराचं देखील खूप महत्त्व आहे अक्कलकोटमध्ये, कारण अक्कलकोटमध्ये पहिल्यांदा स्वामी इथेच आले होते आणि काही काळ त्यांचं वास्तव्य देखील इथेच होतं. मला असं वाटतं तुम्ही जेव्हा अक्कलकोट फिरायला याल तेव्हा त्याची सुरुवात या मंदिरापासूनच करा.
समर्थ.
मी श्रीशैल भवानी गुरु. इथे खंडोबा मंदिरात आम्ही वंशपरंपरेनुसार पुजारी इथे. आणि स्वामी इथे पहिल्यांदा आले. ज्यावेळेस स्वामी आले सर्वप्रथम अक्कलकोटमध्ये स्वामी पहिल्यांदा आले ते स्वामी सर्वप्रथम या खंडोबा मंदिरात आले. मधले ते खंडोबा, बाजूला ह्या दोन बायका खंडोबांना, उजवीकडे ती म्हाळसा, डावीकडे ती बाणू, दोन बायका ह्या खंडोबांना, म्हाळसा आणखीन बाणाई नावाच्या.
आणि ओठ्यावर ज्या स्वामींच्या पादुका आहेत, ज्यावेळेस स्वामी सर्वप्रथम सोलापूरहून अक्कलकोटला आले स्वामी, आणि अक्कलकोटमध्ये आले ते स्वामी सर्वप्रथम या खंडोबा मंदिरात आले. ओठ्यावर ज्या स्वामींच्या पादुका आहेत, ओठ्यावर स्वामी 3 दिवस राहिले इथं. आणि महाराज इथं 3 दिवस राहिल्यानंतर महाराजांनी याच ओठ्यावर एक अहमद अली खान रिसाईलदार नावाच्या एका फकीराला स्वामींनी याच ओठ्यावर रिकाम्या चिलीमधून अग्नी काढून दाखवला. तेव्हा त्या फकीराला कळून चुकलं की हे कोणीतरी इथे अवली आहेत. त्या फकीराने स्वामींची माफी मागितली आणि स्वामींनी सांगितलं की जाऊन तू चोळप्पाच्या घरी सांग. तो फकीर जाऊन पुढे चोळप्पांना सांगितलं. ते चोळप्पा इथं आले आणि त्या चोळप्पांनी इथून पुढे स्वामींना आपल्या घरी घेऊन गेलं समाधी मठात. हे स्वामी येण्यापूर्वीचं मंदिर आहे आणि अक्कलकोटच्या संस्थानिकांचं मंदिर हे संस्थान काळातलं मंदिर आणि आम्ही इथे वंशपरंपरागत पुजारी.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
तर मंदिरातून आपण जाऊन आलो, अभिषेक जो होता तो आपण केला आणि इथला जो आपला रूमचा चेकआउट होता तो 10 वाजताचा होता. सो आपलं सगळं सामान रूममधून काढून आपण इथे ठेवलेलं आहे. सो इतक्यात आपल्याला निघायचं नव्हतं, आता जाऊन आपल्याला इथल्या काही गोष्टी फिरायच्या, त्यामुळे सगळं लगेज घेऊन फिरण्यापेक्षा आपलं लगेज याच हॉटेलमध्ये ठेवलं आणि आता आम्ही फिरायला बाहेर पडतोय. सो इथे आरती ही 11:30ला चालू होते, आत्ता वाजले 10:30. तर तोपर्यंत एक तास काय करायचं, तर इथे एक राजवाडा म्हणून आहे, नवीन राजवाडा, तिथे शस्त्र बघायला मिळतात आपल्याला. सो आता जाऊन आपण नवीन राजवाडा बघूया. खंडोबा मंदिरापासून काही अंतरावर असलेल्या अक्कलकोट संस्थानाचा नवीन राजवाडा हा आहे. यामध्ये जाण्यासाठी तुम्हाला ही 15 रुपयाची पावती फाडावी लागते. तर आपण आलो आता आर्मरी म्युझियम जवळ. तर मी जस्ट आता आतमधून बघून आलो, तुम्हाला दाखवू नाही शकलो कारण जसं बऱ्याच ठिकाणी कॅमेरेज अलाउड नसतात तसं इथे देखील कॅमेरेज अलाउड नाही आहेत. जे काय पाहिलं ते नेत्रसुख घेतलं. तुम्ही जर इथे कधी येत असाल आणि तुम्हाला मंदिर व्यतिरिक्त जर तुम्हाला काही बघायचं असेल तर तुम्ही या पॅलेसला भेट देऊ शकता. हे म्युझियम तुम्ही आवर्जून बघू शकता. इथे बघण्यासारख्या गोष्टी बऱ्याच आहेत, जसं की तलवारी आहेत, जुना शस्त्र साठा जो आहे तो इथे त्यांनी चांगला स्टोअर करून ठेवलेला आहे. त्यासोबत त्यांनी ज्या ज्या प्राण्यांची शिकार केली होती जुन्या राजांनी, सो त्यांनी त्या देखील गोष्टी जपून ठेवलेल्या आहेत. एवढं सारं इथे बघण्यासारखं आहे. तुम्ही जर येत असाल तर एकदा आवर्जून इथे नक्की भेट द्या. 15 रुपये तिकीट कॉस्ट आहे. 15 रुपये तिकीटमध्ये तुम्ही हा महल किंवा हा शस्त्र साठा तुम्ही इथे येऊन बघू शकता.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
आता आलोय आपण या वटवृक्ष देवस्थानाजवळ. आपण बघत असलेला हा वटवृक्ष स्वामींची साक्ष देत वर्षानुवर्ष असाच थाट उभा आहे. हे तेच वटवृक्ष आहे ज्याच्या अवतीभोवती स्वामी वावरले. त्यांच्या इथल्या 21 वर्षाच्या काळातील बराच काळ आणि त्यांचे वास्तव्य याच वटवृक्षाखाली होते.
वटवृक्ष देवस्थानासमोरच श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ आहे. इथे सकाळी 11:30ची नैवेद्य आरती असते. ती आरती करून 12 ते 3 आणि रात्री 8 ते 11 पर्यंत मोफत महाप्रसादाची सोयसुद्धा असते. तुम्ही एकदा तरी इथला महाप्रसादाचा लाभ घ्या आणि जमल्यास अन्नदान देखील करा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, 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 श्री
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
चला तर मग या सिरीजचा शेवट मी इथेच करून आता तुमची आज्ञा घेतो. ही सिरीज तुम्हाला कशी वाटली मला एकदा नक्की सांगा. तर भेटू पुन्हा लवकरच अशाच एका नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक.